नमस्कार मित्रांनो, मी आहे Sandipaghav. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरानवरती काम करतोय. तर आपलं हे शेड आहे 20 बाय 100 फूट. त्याच्यामध्ये आपले ब्रुडिंगचे पक्षी आपण 27 तारखेला टाकणार आहे आणि त्याचं पूर्ण मॅनेजमेंट जे असतं ते कशा पद्धतीने करायचं, काय करायचं आणि एक महिनाभर पूर्ण पक्षी कसा सांभाळायचा याबद्दल पूर्ण माहिती आपली व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि जे एक महिनाभर तुम्हाला माहिती होणार आहे ती पूर्ण आपली प्युअर गावरानचा ब्रुडिंगमधला पक्षी कसा सांभाळायचा याबद्दल असणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आणि आपण आता थोडक्यात दाखवतो कशा पद्धतीने शेडची तयारी चालू आहे काय. तर ठीक आहे, तर सुरुवात आधी म्हणजे आपण काय केलं की चुना मारला होता, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं चुना कसा मारायचा काय. तर चुना मारल्यानंतर पूर्ण फार्म बघू शकता, असा पूर्ण ढवळा झालाय आणि पूर्ण पॅक झाला. त्याच्यानंतर बर्निंग करायची, त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करायची, करसुलिनची फवारणी करायची आणि पूर्ण मॅनेजमेंट करायची. तर त्याच्यानंतर पूर्ण बॅग पॅक बंद मध्ये हे बारण्यामध्ये पूर्ण पॅक करायचं. त्यानंतर आपल्याला त्या साईडला ब्रुडिंग करायचे. ब्रुडिंग एरिया जो असेल तो जवळजवळ आपल्या इथपर्यंत असेल, ह्या इथपर्यंत आणि इथून एवढं बाकी असेल इथपर्यंत आपल्याला 2000 पक्षी टाकायचे. त्यानंतर परत 2000 टाकायचे, टप्प्यामध्ये दोन टप्प्यामध्ये टाकायचे, जेणेकरून आपले पूर्ण पक्षी त्या ठिकाणी बसणार आहे. तर हे पूर्ण मॅनेजमेंट आहे आणि ही पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जे शॉर्ट व्हिडिओ असतील शॉर्ट व्हिडिओतून भेटेल आणि फुल व्हिडिओ असतील तर फुल व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. कोणाला काही अडचण असेल तर कमेंट करीत चला. आणि जो प्युअर गावरानचा पक्षी कशा पद्धतीने सांभाळायचा, त्याच्याबद्दल कसं शेड पाहिजे, कशी माहिती पाहिजे, ही पूर्ण माहिती आपण देऊ. तर हा चुना मारला, त्याच्यानंतर बरीचशी प्रोसिजर असतील ही आपण पुढे पुढे सांगत चालू. हा चुना मारले आणि असेच पूर्ण व्हिडिओ आपले माहितीचे येत जाणार आहे. तर 20 बाय 100 फुटामध्ये तुम्ही पक्षी ठेवा किंवा छोट्या जागेत ठेवा किंवा कशा पद्धतीने ठेवा, पण ज्या टायमाला पक्षी बाहेर निघतो त्या टायमाला त्याला मोकळा फ्री रेंज पाहिजे. महिना ते दीड महिना, दीड महिन्यानंतर पूर्ण फार्मच्या बाहेर पक्षी निघून जातो. तर याच्यामध्ये आपली सिस्टीम चालू आहे. ते किती जागेत करायला दाखवली. तर इथपासून आपला फार्मचं स्ट्रक्चर आहे आणि याच्यासाठी आपली बारणे आणली 15-15 फुटाची. तर याची पूर्ण माहिती, काही अडचण असेल कमेंट करा. धन्यवाद.